सत्य संकल्पाचा तुका म्हणे सत्य कर्मा भावे साह्य घातली या भय.
नरका जाणे.
बाकीचे त्रास देतील त्याला आमचं बघू, आमचे आम्ही बघू, तुम्ही फक्त कर्म सत्य करा, काही लागत नाही बघा. अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता ज्यामध्ये दृष्टांत होता. जंगलाला आग लागलेली असते, हत्ती सिंह घोडे लांडगे सगळे पळून जातात, छोटूशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. विझल का? लोक हसतात. काही चांगलं करायला लागलं की लोक हसतातच. आता एवढा जरी कीर्तन सोहळा उभा केला, अख्खं गाव चांगलं म्हणत नसतं, दोन चार तरी खोट बोलणारच. हा त्याला काय असतंय, पैशाचा उता आला, लोकांचं खायचं लोकांनाच द्यायचं, लोक आहेत रे ती. कुणी म्हणलं की नाही अरे काय सांगा, शिवलाताई पाटलाचा कीर्तन सोहळा ठेवला शिरसाटांनी वाढदिवसानिमित्त, ते म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे युस तर पोटात गोळा, काय गरज आहे का? अरे मरल ना तो ठेवणारा, झाला थोडा उशीर पण अटॅक यायचा त्याला. आता अडकली गाडी ट्रॅफिक मध्ये, काय मराव का? होत असतं रे इकडे तिकडे माणसं पण इतकं बोलतात ना बाबा. काही करा तुम्ही, काहीही करा, स्व अनुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत कीर्तन केलं नेवळाट होतं, त्याला काय काळा होती होय. जरा हसून खेळून एनर्जीने कीर्तन केलं, गेलतो कीर्तनाला, येत काही नाही येड्याला, पण नाचू नाचूची होतं. अरे करू काय, मरू का? मी विचारच नाही का माहित, कारण मला विश्वास आहे, मला एवढा विश्वास आहे, जर मी स्वतःशी प्रामाणिक आहे तर जी लोक अपमान करतायत तीच लोक एक दिवस सन्मान केल्याशिवाय सोडणार नाही. हा दिवस विठेवरचा मालक माझ्या आयुष्यात आणणार. फक्त मी कर्म सत्य ठेवावं. मग लोक बोलले एवढूसा जीव ग तुझा, लोक मलाही म्हणतात तीच बरंच आहे ग, लय बोलती. आणि खरं सांगू, मोठं व्हायला तुमच्याकडे सामर्थ्य असावं, बळ असावं, तुमच्याकडे पैसा असावा असं काही नाही. दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ स्वराज्याचं फक्त, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. अखंड हिंदुस्थान औरंगजेबाच्या संपत्तीचा एक तृतीयांश भाग आहे. एवढा जागीरदार आणि श्रीमंत छत्रपती शिवरायांचा दुश्मन आहे. काही नाही केलं, मातीवर निष्ठा होती, स्वतःवर विश्वास होता, आई भवानीवर विश्वास होता, आईच्या संस्कारावर विश्वास होता. ही शेतकऱ्याची मुठभर पोरं मावळं म्हणून हाताला घेतली आणि याच सत्ताधीश असणाऱ्या शत्रूच्या नाकावर टिचून, याच मोगलांच्या नाकावर टिचून मुठभर मावळे हाताला धरून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास याच मातीचा आहे. आम्ही ते वारसदार आहेत. आम्हाला कमीपणाचा मोठेपणा करायला येतो, जमतो आणि करणार. आणि मी विश्वासानं सांगते दादा, मी भान ठेवून बोलते, या व्यासपीठावर विठेवरच्या मालकाला साक्ष धरून सांगते, ज्ञानोबा तुकोबाला मानणारं पोरग, आई बापाची कदर करणारं पोरग, माझ्या हिंदू धर्मातला तरुण मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली ना तर तो तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार, हा विश्वास मला माझ्या संस्कारांवर आहे. ज्याच्या हातात ज्ञानेश्वरी आहे ना ते पटकन वाया जात नाही. काय ताकद तुम्हाला कधी विचार केलाय का तुम्ही?
आणि कसं आहे ना, पुढच्या पिढीला नावं ठेवण्यात मजा नसते हो दादा. कोणाला ठेवताय? आताच्या लेकरांना. आणि कोण ठेवतंय? आता ही म्हातारी माणसं नुसतं म्हणतात प्रय गेली, प्रय गेली, प्रय गेली. अरे पण का गेली? बिडी फुकू फुकू तुझी थोबाड आत गेली म्हणून प्रय गेली. तूच कशी गेली? सहाच्या पुढं तुला घराची वाट नाही दिसली म्हणून प्रय गेली. अरे म्हातारपण आलं तरी मारुतीच्या कट्ट्यावर तू पते खेळतो, ब्रह्मचारी मारुतीला तू राणी दाखवतो, तू कुणाचा? फक्त पोरच वाया गेली. आता या म्हाताऱ्या सुद्धा दारात बसून आजकालच्या काय पुरी आहेत होय, यांना काय लाज आहे होय, आमच्या जमान्यात नव्हतं माय असो, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं माय, किती कष्ट केलं माय, यांना काय जळ आहे माय, सगळं आयतं भेटलं माय, होय ग माय. ऍक्सेप्टेड की तुम्ही जेवढं कष्ट केलं खरंच या पिढीला जमणार नाही. तुम्ही जेवढं सहन केलं आत्ताच्या मुलींना जमणार, खरं सांगते माय. पण आता तुम्ही मिसरी चोळता, तुमच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भंगार वास आहे त्या मिसरीचा. तुम्ही नातीला कसं काय सांगता बरं ज्ञानेश्वरी वाचायला? काय ग माय, विचार तर करत जा की ग. ताकद आपल्यात असते ग माय. लेकराला पुस्तक वाच वाच म्हटल्यावर लेकरू पुस्तक वाचत नसतं. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहत नसतं. हेच तर संस्कार असतात. लेकरं अनुकरण करतात ना ग माय. छत्रपती शिवाजी महाराज घडावे, प्रशिक्षण तसं आहे ना दादा, प्रशिक्षण आहे. काय कोस आहे माझ्या मासाहेबांची. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा. आवाज टाळी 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 बसू दे मला. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवेल. आता एवढं बोलून जे दोन चार धटकुले वाजवत नाही त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आले ते टाळ्या वाजवतील, जे अवलाद पाकिस्तानात जन्माला आली ते टाळी वाजवणार नाही. टाळी आठवा, साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर आला. डोळ्या देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केले. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह आपल्या डोक्यावर थया थया नाचतोय.
मुठभर मावळा हातात बाजी मुरारबाजी तानाजी यसाजी सूर्याजी कोल्हाजी फुलाजी फर्जंद धनाजी संताजी मोरोजी बहिर्जी मोरे घोरपडे मोहिते निंबाळकर बांदरकर जेधे. अरे काय होणार आहे एवढ्यांनी? स्वराज्य घडणार आहे? अरे याच मासाहेब जिजाऊन राया रावानं गाढवाचा नांगर मातीतनं फिरवला आणि सांगितलं, जो कोणी या मातीतनं शेती करेल त्याच्या वंशाचा नाश होईल. साडेतीन चार वर्षाचे शिवराय हाताला धरले मासाहेबांना, त्याच मातीत उभा टाकल्यानं म्हटल्या, अरे होऊ दे माझ्या कुलाचा नाश झाला तर एकटीच लेकरू मेलं तर फरक पडत नाही, पण स्वराज्याचा प्रत्येक दीपक जायला पाहिजे म्हणून मला उभं टाकणं गरजेचं आहे. ही ताकद ज्या शक्तीत आहे ना तिला मासाहेब जिजाऊ म्हणावं. महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था बरं का, पतसंस्थेचे चेअरमन, अध्यक्ष, उपाध्यक्ष, महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था, महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था एका स्त्रीनं उभा केली, ज्या पतसंस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि संस्थापिका राजमाता जिजाऊ मासाहेब. शेतकऱ्यांना बी बियाणं, खत, बैलजोड्या, बैलगाड्या मासाहेबांनी द्यायला चालू केल्या. अधिकार सोपं आहे का दादा? कूस आहे, संस्कार आहे. याच मासाहेबांनी शिवराय घडवले. का, कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन तुकड्यांना नव्हता भोवाली. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन तुकड्यांना नव्हता भोवाली. होती जिजाईला खंत, झाला शिवबात संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबात संत, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा माना, मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला. मुजरा मानाचा. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर रणनीती धुरंधर श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. मुजरा मानाचा, मानाचा जाईना. काय खुश होती ना दादा. बाया वाचवणाऱ्या ज्या मासाहेबांनी शिकवलं तीच पिढी आता बाया नाचवायला लागली. वाईटही वाटतंच की हो दादा, आम्ही बघतोच की गोष्टी. पाटील योग्य आणा म्हणजे जीवाचं कल्याण होईल. कळलं त्यालाच कळलं. शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको छत्रपती शिवाजी महाराजांनी पोरगी उचलली. या भीतीनं नवऱ्याकडे येऊन सांगायला लागली, जहापना जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी औलाद नहीं कि बेटी की तरफ गंदी नजर से देखे, दुश्मन की जान ले लेंगे लेकिन औरत को भगवान की तरह पूजेंगे. कौतुक बायकोला वाटलं. क्या लगता है आपको जहापना, हमने उनकी बहु बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, हमने उनको गंदी नजर से देखा, उनको जलील किया तो शिवा बदला नहीं लेगा, बेशक लेगा. आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा. इज्जत, शोहरत, रुतबा, नाम, सल्तनत, यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शेगा वो शिवा. जान ले लेगा हर मुघल की, लेकिन विश्वास के साथ कहता हूँ, औरत किसी भी धर्म, किसी भी जात, किसी भी मुल्क की हो, वो औरत का धर्म जात नहीं देखते, वो हिंदू हर औरत को माँ की नजर से देखते हैं. ये जबान देता हूँ, वो बेटी नहीं उठाएंगे. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चरित्र ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहेत आम्ही. आमच्या नजरेत तीच प्रखरता, तेच सामर्थ्य आणि तेच पावित्र्य हवं. आम्ही रमलं कीर्तनातच पाहिजे, आम्ही वाचली ज्ञानेश्वरीच पाहिजे, आम्ही मस्तक देवाच्या चरणावर ठेवली पाहिजे. ज्या दिवशी कळलं ना दादा, हे हे ज्यामुळे कळालं, आम्ही त्या परंपरेला धन्यवाद देतो. उगाच नाही कळत रे, खूप खूप प्रारब्ध चांगलं लागतं. माणसं विचार नाही करत या गोष्टीचा. तिचं वाटण पाहता वैसेची गावा नाही येता, बाळपणीच सर्वज्ञतावर तया ते. बाळपणीच भगवंतानं सर्वज्ञानं वरावं, वर याचा अर्थ आशीर्वाद. तेव्हा कुठं बळ मिळतं वैष्णव व्हायचं, उगाच नाही मिळत दादा. मग लोक म्हणले चिमणीला एवढूसा जीव तुझा. आले का विषयाकडे? तुम्ही विषयाकडे आले का? चिमणी सोडली होती ना आपण थोडे वेळ वारं खायला. लोक म्हणले चिमणीला एवढूसा जीव तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे. चिमणी म्हणली दादा खरं आहे तुझं, अरे माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही एवढं मलाही कळतं, पण एवढं मात्र वाटतं माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग नाही विझली तरी चालेल, पण ज्या दिवशी जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही आग विझवणाऱ्यात असेल. हे सगळ्यात जास्त महत्वाचं. मला यश मिळो न मिळो, मी मोठा होवो न होवो, पण माझ्या हातून समाजसेवा घडते हे समाधान मला सुखाची झोप तर देईल.
कोणाशी जगाशी नका रे प्रामाणिक राहू, स्वतःशी राहा. हा समाज असा आहे ना, इथे गोरी बायको केली तरी म्हणतात बापरे याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात आई गो याने बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी राहू का मी? तुम्ही बायको करू देत नाही, जगू देत असतात का? अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. तुकोबाराय म्हणले लोक जैसा ओक दरिता दरवेना. लोकांचं तोंड म्हणजे वकारी आहे, याला कुठं हात लावता? अरे अपमान सहन करू नका, पण सन्मानाने बदला घ्या. ज्या देहून तुकोबांचा गाथा बुडवला, ज्या देहून तुकोबांना काव्य रचना करण्यापासून थांबवलं, ज्या देहून तुकोबारायांना वेड ठरवलं, आज त्याच देहूला त्याच गावामध्ये त्याच गाथ्याचं मंदिर बांधावं लागलं. याला संतांचं सामर्थ्य म्हणायचं. ज्या आळंदीनं जाती बाहेर काढला ना माऊलींना, आज तीच आळंदी आरती ज्ञानराजा म्हणते. ही ताकद कुठून आली दादा? फावे तया सहन करावं लागतं रे. मग थोडी नवनीता तैसे घे अनंता, माया व्यर्थ कथा संडी मार्ग. काही करून चालत नाही कुठल्याच गोष्टीला, वेळ द्यावा लागतो. तरुण मंडळी कीर्तन उपस्थित आहे म्हणून सांगते, मोठं व्हायचं म्हटलं आणि व्हायचं व्हायचं. लंका सोन्याची आहे सगळ्याला माहित आहे, द्वारका सुद्धा सोन्याचीच आहे. विटेवरचा मालक सोन्याच्या सिंहासनावरच बसतो. व्हायचं मोठं, कमीपणाचा मोठेपणा करायला शिकायचं, विकनेसला स्ट्रेंथ बनवायची. काही नसतं या जगात खरं. खिशात पैसा नावात प्रसिद्धी असली की सगळी माणसं आपली आहेत. खिशातला पैसा नावातली प्रसिद्धी संपली ना, आपली माणसं सुद्धा वाईट काळी आपली साथ सोडल्याशिवाय राहत नाही. समाजाचं सगळ्यात मोठं सत्य आहे सध्याचं. त्यामुळे कमवा, नाव कमवा, पैसा कमवा, मोठे व्हा. लोक आहेत रे ती तोंडावर कौतुक करतात. कीर्तन झालं की म्हणणार वा तोंडावर हा ताई छान कीर्तन केलं. आपली गाडी थोडं पुढं जाऊ द्या, तीच म्हणणार लय गुणाची नाही, हीच आहे ती बिग बॉसवाली. लोक आहेत रे ती. ते उद्देश नाही बघणार आहे ते तुमचं. तुम्हाला काय असतं ना हे, याच्यामुळे मला एक वाटतं ना, चुकत संत आहेत का रे आपण? काय अधिकार आहे आपला? माझी विनंती आहे, माझ्या शब्दांना माफ करा लेख म्हणून. ब्रह्मचर्य राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून परमार्थ करावा, देव लवकर भेटतो रे. कुठे उगा मी असाच आहे, मी तसाच आहे, मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, मला इथंच लागतं, सगळं जमतं तुला, तो वेळ बघून नसतं रे दादा. योग याग विधी येणे नो हे स्थिती वायाची उपाधी दंभ धर्म. याचा अर्थ योगयाग करू नये असं नाही. माऊली म्हणतात जिथं शुद्ध अंतकरण नाहीये, नजर पवित्र नाही, काय तुमचा योगयाग कारणी लागणार आहे? नरगती साया सजावे सुखे येतो घरा. म्हणून अरे शुद्ध अंतकरण ठेवा. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ एवढी गोपाळ, काही लागत नाही. माय आपल्यात तर एवढी ताकद आहे. अगं पुरुषांना परमार्थ करावा लागतो तेव्हा देव भेटतो. बाईने संसार जरी सामर्थ्याने केला ना तरी विठेवरचा मालक तिचं रक्षण करतो. एवढी ताकद आपल्या संसारात आहे. अगं तीच आवली एके दिवशी असंच तुकोबांना भाकरी द्यायला चालली, पायात काटा मोडला तिच्या. बसलेले थोडेफार शेतकरी आहेत का? थोडेफार बसलेले थोडेफार उभे टाकलेले शेतकरी शेतकरी आहेत का? प्राऊडली सांगत जरे, प्राऊड टू बी शेतकरी, प्राऊड. बाकीचे कसे सांगतात? आमदार, खासदार, सदस्य, नगरसेवक, आपणही सांगायचं शेतकरी. आणि शेतकऱ्याचं पोरग जर मोठं होत असेल ना तर त्याला मोठं व्हायला मदत करा, पुण्य लागेल तुम्हाला. करा. ते जर कष्टातनं मोठं होत आहे ना, करा. मोठ्यांना मोठं करण्यापेक्षा ज्यांना खरंच गरज आहे समाजाची, ज्यांना खरंच जाण आहे समाजाची, मोठे करा. व्यासपीठावर सांगते, अरे झाला आपल्या भावाचं पोरं एमपीसी युपीसी करून एखादा अधिकारी, लागला चौकात चौकात बोर्ड, काय फरक पडतो का? खर्चा खिशातले पैसे. झाली तुमची पोरगे चांगली अधिकारी, लावा तिचे बोर्ड. लग्नाचे लावण्यापेक्षा हे बरे आहेत ना. करत जा, आपल्या माणसांना मोठं करत जा. शेतकरी रे आपण, प्राऊडली सांगत जा. मी विठेवरच्या मालकाच्या साक्षीनं सांगेल, मला कौतुक आहे, स्वाभिमान आहे की मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आले. अरे एवढा मोठ्या मनाचा शेतकरी आहे, जेवढा जीव त्याचा पोटच्या लेकरावर आहे तेवढा जीव त्याचा गोठ्यातल्या बैलावर सुद्धा आहे. एवढं मोठं मन त्याचा तो शेतकरी दादा. हा, ही श्रीमंती कुठून आणणार आहे तुम्ही? अरे लय कष्ट आहे. बरं इमानदारीनं सांगा, तुम्हालाच विचारते, आर्मीत भरती होणारी जागीरदाराची जास्त का शेतकऱ्याची जास्त? इमानदारीनं सांगा फक्त व्यासपीठावर. शेतकऱ्याची. आज ही लेकरं इथं उभा आहेत, संप्रदायाची सामर्थ्याने तुरा पेलवायची सोपी नाहीये. स्वतःच तारुण्य पणाला लावून संप्रदाय पेलवायची मनगटात ज्यांच्या ताकद आहे ना, ही पोरं सुद्धा शेतकऱ्याची, जागीरदाराची नाही. सांगा ना, वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेणारी, जीव घाण टाकणारी पोरं काय जागीरदाराची असतात का? बरं चला, वृद्धाश्रमात शेतकऱ्याचे मायबाप असतात का जागीरदाराचे मायबाप असतात? हा, बरं झालं बोलला तुम्हाला. अरे आमचं शेतकऱ्याचं पोरगं फाटक्या धोत्रावर बाप सांभाळेल, अरे थोडं बोलून करून सांभाळेल, थोडी गैरसोय होईल सांभाळताना, पण विश्वासानं सांगते, अहो शेतकऱ्याचं मायबापाला घरातच सांभाळेल एवढे संस्कार त्याच्याकडे मातीचे आहेत. ताकद आहे रे, कुठे तुम्ही सांगता मला? अहो बरं चला, त्याच्या पलीकडे सांगते तुम्हाला, एवढी ताकद आहे ना दादा. आणि शेतकऱ्याची बायको एवढ्या काटकसरीनं संसार करते. अजूनही माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही, जुन्या साबणाची चिपडी नव्या साबणाला लावते का तर तेवढ्यात एक आंघोळ होईल. मॅनेजमेंट रे, खतरनाक मॅनेजमेंट. ही ताकद तुमच्याकडे आहे ग माय. शेतकरी आपण. आता मला सांगा, शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला काही नवल आहे? मोडतोच. शेतकऱ्याच्या पायात काटा मोडला, शेतकरी काटा बघायला पाण्याने पाय स्वच्छ करतो? मग शेतकरी काटा कसा बघतो? लाजू नका, सगळे थुकाच लावतात. इथे काही हायजीन मेंटेन करायचं नसतं, थुकाच लावायचं असतं. तर खरं सांगा, एका थुक्यात काटा दिसतो? तो काय सॉक्स घालून नांगर धरतो बाय? दोन चार वेळा तरी लावायला लागतो. आता काटा मोडलाय जिजाला, अवलीला त्रास झाला विश्वाच्या मालकाला, त्रैलोक्याच्या नाथाला, जगाच्या बापाला, ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी त्रैलोक्य तरसतं. ऋषी मुनी तपस्वी योगी झाडाला उलट टांगून तपश्चर्या करतात, जिवंतपणे ज्यांचा हाडमांस प्राणी पक्षी खातात, जरी त्यांना भान नाही, एवढं ध्यान लावूनही ज्यांना देव मिळत नाही, असा अशक्य असणारा परमात्मा हिचे पाय स्वतःच्या हातात घेतो. काय भाग्य असेल त्या मायमाऊलीचं. स्वतःचा थुका लावून काटा दिसतो का पाहतो, त्याला एका थुक्यात दिसला नसावा, तोही दोन चार वेळा लावतो. राग सरपंचाला नाही, पण सरपंचनीला भलताच येतो.
तुमची नाही, पंढरपूरची महाराज. आम्ही एकीलाच मानतो. आमच्यासाठी एकादशी जवळ यावी, विठेवरचा मालक काही उठे ना, आम्ही जरा वशीला लावला. महाराज सांगतात आमच्यासाठी तीच मालकीण, विनवणी तिलाच केली आहे. राही रखमाबाई तुम्हा होत्या तया, राही रखमाबाई तुम्हा होत्या तया तया, सेजे हलवोनी जागे करा देवराया, सेजे हलवोनी जागे करा देवराया, सेजे हलवोनी जागे करा देवराया, सेजे हलवोनी जागे करा देवराया. काय लक्ष्मीचे हाती तिसी यावे का कोलती, हरी मज दिनाचे बुद्धरी, वेगळा नावात हरी आनावात हरी, वेगळा नावात हरी आनावात हरी. आम्ही विनवणी रखमाईला केली. अहो ताकद रखमाईची केवढी, राग रखमाईला आला. रखमाईला विचारलं विठ्ठलाला, का हो त्रैलोक्याचे नाथ ना तुम्ही, न सांगता तुम्हा कळो येते अंतर, वृक्षाची पान हले ज्याची सत्ता. अहो सामर्थ्याने तुम्ही सगळं चालवता, एवढी ताकद ज्याच्याकडे, अर्धा तास झालं थुका लावता, काटा दिसे ना तुम्हाला? एवढं तुम्हालाही कळतं की ग मायबापा हो, देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे. मग का हो वागता असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? अहो काटा रुतवणारेही आम्हीच आणि काटा काढणारेही आम्हीच. आमच्या तुकोबाची अर्धांगिनी तुळशीपत्र ठेवलं तुकोबानी संसारावर कधी विचार नाही केला परमात्म्याच्या पलीकडे स्वतःचा. एवढं करूनही ज्या माय माऊलीनं साथ न सोडता सामर्थ्याने संसार सांभाळला तुकोबाच्या, अशा पातिव्रत्य सांभाळणाऱ्या बाईच्या पायाची धूळ मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला. नाही तर काय गरज आहे सांगा बरं मला? तुम्हीच सांगा माय, जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं गाऱ्हाणं काही देवापर्यंत गेलंच नाही का? पण असू दे की, काय हरकत आहे, यांनी काय काढायचं काढू द्या. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचे नारायण. जो प्रामाणिक आहे ना, अहो तो विठेवरचा मालक त्या सज्जनाला सामर्थ्याने यश दिल्याशिवाय राहत नाही. मायबाप रे तो असा कसा हे करेल आणि सांभाळतो, इतका सांभाळतो. ते जुनं भजन आहे बघा, लेकरांची सेवा केली तू आई, लेकरांची सेवा केली तू आई, कस पांग फेडू कस होत तुझ्या उपकारा जगी तोड नाही, उबाळीन जीव माझा सावळी विठाई विठ्ठला. माय बाप अभंगाला जोड अभंगाला जोड टाळ शिपळ्यांची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती
विठ्ठलाची,
माऊलीत
मूर्ती विठ्ठलाची.
फिरत्या जाता वरती देशी, फिरत्या जाता वरती देशी, मातीला आकार विठ्ठला. आकाश झेप पाखरा, आकाश झेप पाखरा. पावली झाले काय वाजू नका, माय मावल्या बसलेला. पावली चालती अरे राहिली न दोन चार. येत असेल म्हणायला तर देवाच्या दारात म्हणायला लाजू नका, आणि तेवढंही येत नसेल म्हणायला तर देवाच्या दारात जरा लाजा. कळलं तिलाच कळलं. प्रेमाने पावली चालती.